गेल्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये संपूर्ण आपला मराठवाडा, आष्टी, पाटोदा, बीड, जालना ह्या परिसरामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्या होऊ लागल्या आणि ह्या होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या पाहिल्यानंतर मन कळवळून उठायचं. हाच विषय सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये मग रिपोर्टिंग करण्यासाठी वरच्या गॅलरीमध्ये बसलेलो होतो आणि ही सगळी वेदना ज्या वेळेला तिथले आमदार मांडत होते त्यावेळेला माझं मन कळवळून गेलं. आणि मग पुन्हा पाहिलं की दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला ते सगळे भेटायला गेले त्यावेळेला त्याच्यामध्ये पूर्ण देखावा दिसत होता. चर्चा खूप झाली पण शेतकऱ्यांच्या पदरात मात्र काही पडलं नाही. आणि हे सगळं पाहिल्यानंतर फोटो बघितले, कॅमेरे बघितले आणि त्या आमच्या आत्महत्याग्रस्त केलेल्या कुटुंबाबरोबरचे ते फोटो काढून फक्त प्रसिद्धी बघितली, त्यांच्या पदरात काही पडलं नाही. आणि मग त्यावेळेला मी एक कविता त्या ठिकाणी लिहून गेलो, जी कविता विधानसभेमध्ये सुद्धा वाचली गेली. आमचे सोमदेव साहेब म्हणाले की तेवढी कविता, आमचे बरेचसे लोक दुष्काळी भागातून आलेले आहेत, ती कविता ही सर्वांचं प्रतिनिधित्व ठरेल, मग या कवितेनं आपल्याला जोडलं, म्हणून कीर्तनापूर्वी तुम्ही ती कविता म्हणावी असं त्यांनी सांगितलं आणि म्हणून ती कविता तुमच्या समोर म्हणणार आहे. मेला माझा नवरा जरी मला नका भेटू, माझ्या पोरा संग बसुनी नका काढू फोटो, माझ्या पोरा संग बसुनी नका काढू फोटो, लाल दिव्याच्या गाडीतुनी येईल तुमचा था ताफा, कॅमेरात पाहून पाहून मारल्या जातील थापा, पांढरा धोट रुमाल काढून डोळे सुद्धा पुसाल, पोरक्या माझ्या पोरा संग खेटून खेटून बसाल, खोटा खोटा कंठ तुमचा, खोटा खोटा कंठ तुमचा नका देऊ दाटू, माझ्या पोरा संग बसुनी नका काढू फोटो, धनी माझ गुणाच शेतामंदी खपायाच, अर्ध्या पोटी राहून सुद्धा इभ्रतीला जपायाच, काळ्या आईची वटी भराया कर्ज थोड काढलं, पीक गेलं जळून आणि कर्ज मात्र वाढलं, सावकार लागला छळू तेव्हा धीर लागला सुटू, माझ्या पोरा संग बसुनी नका काढू फोटो. राच्याला जवळ घेऊन लई गोड बोललं, राच्याला जवळ घेऊन लई गोड बोललं. डोळ्यात दिसलं पाणी तवा काळीज माझ हाललं. पहाटला जाग आली जवळ नाही दिसलं, आड्याला फाशी घेऊन कुंकू माझ पुसलं. खोटे अश्रू डोळ्यात आणुनी, खोटे अश्रू डोळ्यात आणुनी नका चुट फुटू, माझ्या पोरा संग बसुनी नका काढू फोटो. माझ्या पोरा संग बसुनी नका काढू फोटो. धनी होत तवा कुणी धीर नाही दिला, आता किती लगबगीन पंचनामा केला. धनी होत तवा कुणी धीर नाही दिला, आता किती लगबगीन पंचनामा केला. पांढऱ्या धोट गाड्याला गावामंदी आमचं फाटलं आभाळ यांना प्रसिद्धीची संधी. जग मन सुधारलया, जग मना सुधारलया, पर माणुसकी लागली आटू. माझ्या पोरा संग बसुनी नका काढू फोटो. होईल घोषणा पॅकेजची मदतीचा चेक येईल, होईल घोषणा पॅकेजची मदतीचा चेक येईल. माझ्या बाळाचा बाप सांगा कोण आणून देईल. धनी जरी गेलं तरी मी नाही हरायाची, करून पोरक पोराना मी नाही मरायाची. तुमचं मात्र थांबवा ढोंग, तुमचं मात्र थांबवा ढोंग, मला नका भेटू. माझ्या पोरा संग बसुनी नका काढू फोटो. माझ्या पोरा संग बसुनी नका काढू फोटो. माझ्या पोरा संग बसुनी नका काढू फोटो. ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर.
महाराज ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली.